अरुण लगेच आहे ना वर, वर आहे इथं खाली.
पुढं
या
हे नवलेवाडीचं सगळं फॉरेस्ट. इथं या पाण्याचं नियोजन कसं आहे या झाडांना सगळ्या?
या ठिकाणी प्रथमतः जी आपली सामाजिक विहीर आहे पिण्याच्या पाण्याची, त्याचा ओव्हरफ्लोचा उपयोग आपण या तळ्यामध्ये करतो आणि तळ्यामधून पाईपलाईननी पाणी अगदी शेवटच्या टोकापर्यंत जातं.
ओव्हरफ्लो म्हणजे ही जी टाकी आहे ह्या टाक्यात पाणी नवलेवाडीवरून येतं आणि इथून ओव्हरफ्लो झालेलं पाणी या तळ्यात जातं.
हो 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 हो
इथनं सगळं मग खालच्या सगळ्या झाडांना जातं. कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे?
अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
कशा कशा पद्धतीने काय कसं
त्याला एक तळं बनवावं लागतं, त्याला पाईपलाईन करावी लागली. त्याच्यासाठी बहुमूल्य सहकार्य फाउंडेशन पिंपरी पेंढार, फाउंडेशन पिंपरी पेंढार विमलेश गांधी यांच्या माध्यमातून व्यापारी संघटना असू द्या, रोटरी क्लब असू द्या, रोटरी क्लब निगडी असू द्या, रोटरी क्लब पुणे असू द्या, नाहीतर व्यापारी असोसिएशन असू द्या, या सर्वांनी बहुमूल्य असं सहकार्य केलेलं आहे. पेंढार ग्रामस्थ असतील, नवलेवाडी ग्रामस्थ असेल, पिंपरी पेंढार ग्रामपंचायत असेल, या सगळ्याच्या सहकार्यातून हे निर्माण होत आहे. या ठिकाणी आपण आठ हजार झाडं लावलेली आहे आणि त्याचं उत्पादन सुरू झालेलं आहे यावर्षी.
म्हणजे या परिसरात सगळी झाडं पुढं इथूनपासून तर फार अगदी ते एंडपर्यंत या सगळ्या एरियामध्ये सगळी झाडं लावली
शेवटपर्यंत हो
झाडं कुठल्या प्रकारची आहेत?
सगळ्या प्रकारची झाडं आहे. महत्त्वाचा आंबा, सीताफळ, आवळा, चिंचू, त्यानंतर जांभूळ, अशा प्रकारची फळाची झाडं, आवळा असेल, चिंच असेल, अशा सगळी फळाचीच झाडं आहेत उत्पन्न देणारी.
आणि विविध विविध गावातून पण मदतीचा ओघ सुरू झाला आहे.
हो, सगळी सगळ्यांचं सहकार्य आहे. सगळ्या सर्वांची लोक याला मदत करतात. फक्त आम्ही प्रसिद्धीपासून थोडं दूर राहिलो. याचं कारण असं आहे, प्रसिद्धीच्या माध्यमात गेलं की काम पूर्ण होतं, त्यामुळे प्रसिद्धीपासून आम्ही दूर राहिलो आणि दूर ठेवलं स्वतःला, कारण विजन मोठं आहे. साहेब, या ठिकाणी भविष्यामध्ये एक स्विमिंग पूल तयार होणार आहे. माध्यम मी सांगू शकत नाही आज कुणी असेल.
बरं.
महत्त्वाचं म्हणजे आजकाल मुलं कॉम्प्युटरच्या युगामध्ये संपूर्ण व्यायाम पाहिजे.
हां हां
लोकांनी फिरतच नाही आहे. पर्यायाने आपण तयार केला, त्या माध्यमातून मला स्वतः सुद्धा पोहायला मिळेल, फॅमिली सुद्धा पोहायला
ही जी ही जी इथे जी पर्णकुटी आहे, ही पर्णकुटी दिसते, हे कसं कसं निर्माण केलं, काय त्याच्या मागची संकल्पना काय?
संकल्पना संकल्पना अशी आहे की ज्यावेळेला माझे कामगार असतात, मी असेल, पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल, त्यावेळेला आम्हाला त्या स्मशानभूमीच्या शिवाय काही पर्यायच नव्हता.
हम्म.
पर्यायाने माझ्याकडे कोपऱ्या मांडवायचे अशोक नावाचा मुलगा कामाला आला, आदिवासी आदिवासी भागातला.
हम्म. आदिवासी भागात.
त्यांनी मला सांगितलं, दादा झिरो बजेटमध्ये आपण पर्णकुटी बनवायची. म्हटलं बनव बाबा, तुला जे सहकार्य लागेल मी करायला तयार आहे. हीच लाकडं, इथलाच पाला, इथलीच माणसं, अशी आपण पर्णकुटी झिरो बजेटमध्ये बनवली आहे.
हां, वा वा. भविष्यातील इथं काय झाड अजून झाडं लावण्याचा काय संकल्प आहे काही?
अजून झाडं आपण लावणार आहोत. तिथे आपल्याला जागा, आपली एम पी आहे, आपल्याकडे भरपूर जागा आहे, भरपूर गोष्टी करायच्या आहेत. मला महत्त्वाचं या ठिकाणी कंपाऊंड वॉल तयार करायची, त्यानंतर मला संपूर्ण याला सी सी टी व्ही बसवायचे, त्याच्यानंतर मला त्या मोठे गाडे जे असतात स्टेडियम टावर ते बनवायचे आहेत.
हम्म. हम्म.
उद्दिष्ट फार मोठं आहे आणि त्याच्यातून ग्रामपंचायत पिंपरी पिंपरी पेंढारला करोडो रुपयाचं उत्पादन मिळणार आहे वर्षाला आणि हजारो लोकांना रोजगार प्राप्त होणार आहे.
हम्म. हे जे इथनं पाणी जातं, इथनं सगळं नियोजन केलेलं आहे, तिथं मॅनपॉवर किती लागते काय?
मॅनपॉवर भरपूर लागते, कारण आपण सामाजिक वनीकरणाचा आधार घेतलेला आहे. त्यांना आपण समजावून सांगितलं, बाबा तुमच्या आमची आम्ही सांगेल त्या ठिकाणी झाडं लावा. त्यांना आपण थोडक्यात मॅनेज केलं आणि हे घडवून आणलं.
हे झाडं लावायचं झालं, पण पाणी देण्याचं नियोजन आता कसं एकदम सगळं ॲटोमॅटिक करून ठेवलं आहे का?
सगळं ऑटोमॅटिक करून ठेवलेलं आहे, फक्त वाल खोलायचा आणि झाडाला पाणी सोडायचं.
हां हां, म्हणजे आणि येईल तो आपला कोणी पण येऊन.
आणि हे सीताफळ आणि आंबे आहेत, त्याला ऑलरेडी ड्रीप आहे, तो खोलला त्याला पाणी जातं.
हां, हे सगळे झाडं
पाणी हे फ्री झालं, त्याला आपण हे सिस्टम लावली.
सगळे झाडं जगणार म्हणजे.
सामाजिक वनीकरणचे पगारी अकरा हजार रुपयाचे इथे काम करतात आपल्याकडे, त्यामुळे हे शक्य आहे.
हां, याच्या व्यत याच्या व्यतिरिक्त काही लोक येऊन श्रमदान करतात.
हो, समजावूनही करतात. थोडक्यात आपण थोडं मॅनेज करतो त्यांना, बाबा रे हे काम करा, बाबा रे ते काम करा, पाणी घाला, खुरपणी करा, खतं घाला, ते आपलं ऐकतात.
प्रकारचे पक्षी असतील त्याला ते कसे तुम्ही व्यवस्था करता काय आहे
सगळ्यांना मी खाद्य घालतो दररोज, अगदी न चुकता. सकाळी माझी आंघोळ झाल्यानंतर पहिलं मला इथे यावं लागतं, ते माझी वाट पाहत असतात. एकदा मी हॉर्न वाजवला, सगळे माझ्या पाठीमागे बरोबर येतात.
या या एरियात?
हो हो. आणि या ठिकाणी मी लोकही बी मला त्याला मदत करतात. लोकांचं उरलेलं धान्य वगैरे मला देतात. त्यानंतर मी स्वतः माझं खरेदी करून आणतो आणि अन्नपूर्णा जो भेळवाला आहे त्याचं जे वेस्टेज मटेरियल आहे तो देखील मला इथं देतो, पक्ष्यांसाठी उपयोगाला.
म्हणजे पक्ष्यांसाठी उपयोगात येतं.
त्यामुळे दररोज त्यांना माहिती आहे इथले पक्षी कुठं जातच नाहीत, कारण त्यांना माहिती आहे सकाळी खायला मिळते, संध्याकाळी खायला मिळते आणि भरपूर त्यांना झाडं आहेत बसायला, त्यामुळे ते बसतात इथे.